पांडववाडी येथे रामनवमीनिमित्त भव्य कुस्ती स्पर्धा आयोजित करण्यात आली. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील नांदी पांडववाडी नांदीवाडी दोन वाड्यांच्या संयुक्त मिळून कुस्ती आखाडा भरवण्यात आला होता. या कुस्तीच्या दंगलीमध्ये महाराष्ट्रातून विविध जिल्ह्यातून मल्ल पहिलवान या ठिकाणी आले होते. रामनवमीनिमित्त या ठिकाणी खूप मोठी कुस्तीची दंगल ठेवण्यात आली होती. यावेळी पहिली कुस्ती आमदार नारायण कुचे व कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अवधूत नाना खडके यांच्या हस्ते लावण्यात आली. 10 रुपयांपासून तर 11,000 रुपयांपर्यंत या ठिकाणी पहिलवानांना बक्षीस देण्यात आले आहे. यावर्षी पहिल्यांदाच या ठिकाणी रामनवमीनिमित्त भव्य कुस्तीचा आखाडा भरवण्यात आला होता. येथून पुढे प्रत्येक वर्षी रामनवमीनिमित्त खूप मोठी कुस्तीची दंगल होणार आहे, असे पंच कमिटीने सांगितले. कुस्तीच्या आखाड्यामध्ये आलेल्या सर्व मल्ल्यांचे स्वागत व पंचक्रोशीतील जमा झालेल्या सर्व नागरिकांचे स्वागत आखाडा पंच कमिटीने केला. यामध्ये सरपंच जयसिंग बारवाल, प्रेमचंद मुराडे, प्रल्हाद मुराडे, हिम्मत मुराडे, दादा पहिलवान, नारायण बारवाल, गजानन बारवाल, गोविंद मुराडे, फुलसिंग मुराडे व सकल राजपूत समाज व कुस्तीप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होता. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर भगीरथ कचरे पाटील यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.